पण सरकारच्या चेहऱ्यावर मला दुःखाची एक रेषाही दिसत नाही, वेदना दिसत नाही, पश्चाताप दिसत नाही. कालच्या विमान अपघाताचं कोणीही राजकारण करू नये. तीस सेकंदामध्ये विमान कोसळतंय याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केले आणि अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं, तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पहलगावचा हल्ला सुद्धा टाळता येत नाही, मग तुम्ही सत्तेवरती कशा करता? आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही, रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत, हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत, पर्यटक सुरक्षित नाहीत, मणिपूरची जनता सुरक्षित नाही, मग तुमच्या जनता राज्यात सुरक्षित कोण आहे? याचं उत्तर अमित शहानी द्यायला हवं. संवेदना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल सगळ्यात आधी व्यक्त केले. आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता, त्यांनी वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द केला. मन, हृदय, संवेदना आम्हाला सुद्धा आहेत ना, म्हणून तर आम्ही हे सगळं करतो आहोत. आणि आमचंही हृदय जळत आहे ना. अत्यंत संपूर्ण देश शोकमग्न आहे. एअर इंडियाचं विमान ड्रीमलायनर कोसळणं ही या देशामध्ये हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंते चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना आहे. अत्यंत सुरक्षित समजला जाणारा हे ड्रीमलायनर ते टेकऑफ नंतर एका मिनिटाच्या आत कोसळतं आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात. हे विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास विद्यार्थी, मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात. राख रांगोळी होते. गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जे माझे सहकारी होते राज्यसभेत, त्यांचंही त्यात निधन झालं. आणि इतकं होऊनही या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. रेल्वेचा अपघात होत आहे, रेल्वेचा अपघात होत आहे, पहलगाम सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक बळी जात आहेत, विमानाचा अपघात होत आहे, पण सरकारच्या चेहऱ्यावर मला दुःखाची एक रेषाही दिसत नाही, वेदना दिसत नाही, पश्चाताप दिसत नाही. कालच्या विमान अपघाताचं कोणीही राजकारण करू नये, कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील, ते आपल्या भारतातून एअर इंडियानं प्रवास करत होते. लक्षात घ्या, याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली. एअर इंडिया त्याचं खाजगीकरण सरकारने केलंय आणि टाटांना दिलंय. टाटांनी प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही. इतका मोठा तांत्रिक बिघाड, जे विमान लंडनला चाललेलं आहे, दोन्ही विमान दोन्ही इंजिन्स बंद पडतात. मी त्यातला एक्सपर्ट नाही, दोन्ही इंजिन्स बंद पडतात. कोणी म्हणतात पक्षाची धडक मारली, काही असेल त्याची चौकशी होईल ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर. पण इतका मोठा अपघात होतो आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असं जेव्हा अमित शाह म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं आहे. रेल्वेचा अपघात टाळता येत नाही, पेलगावचा हल्ला टाळता येत नाही, हा अहमदाबाद सारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही, मग यांना टाळता काय येत, काय टाळता येत? मी परत परत सांगतो, आम्हाला या विषयात राजकारण करायचं नाही. ड्रीम लायनर जेव्हा विकत घेतले तेव्हा त्या ड्रीम लायनरच्या खरेदीबाबत, त्यातल्या तांत्रिक मुद्द्याबाबत प्रश्न उपस्थित करणारे भारतीय जनता पक्षाचेच लोक होते. आपण पार्लमेंटमधला रेकॉर्ड तपासू शकता. Praful Patel civil aviation minister होते आणि त्यांना प्रश्न विचारणारे भारतीय जनता पक्षाचे लोक होते. एवढंच माझ्या आज स्मरणामध्ये आहे.
अनुषंगाने बऱ्याचशा तक्रारी होत्या, तरीही तरीही एअर इंडियाच्या ताफ्यात हे विमान होतं.
नक्कीच आहेत ना, जगभरातल्या जगभरातल्या या आणि त्याच्यावरती भारतीय जनता पक्षानंच त्या काळामध्ये आक्षेप घेतले. याच्यामध्ये काही गैरव्यवहार झालाय का, या खरेदीमध्ये दबावाखाली ही खरेदी झाली आहे का? तीनशे पेक्षा जास्त लोकांचे प्राण त्यात गेलेत म्हणून आम्हाला चिंता वाटते आणि हे प्रश्न आम्हाला उपस्थित करावेसे वाटतात. तीनशे पेक्षा जास्त, त्यात महाराष्ट्रातले दहा ते पंधरा लोक आहेत, प्रवासी आहेत, क्रू मेंबर्स आहेत. जबाबदारी कोण घेणार आहे? साधा प्रश्न आहे, याची जबाबदारी कोण घेणार आहे? जेव्हा अशा प्रकारचे अपघात युपीएच्या राजवटीत होत होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष किंवा भाजपचे विरोधी पक्षनेते हे त्या त्या संबंधित मंत्र्यांचा राजीनामा मागत होते आणि त्या त्या वेळेला राजीनामे देण्यात आले. रेल्वेचा अपघात झाला तर माधव शिंदे यांनी राजीनामा दिला, काँग्रेसमध्ये रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तुम्ही खुशाल बसलेला आहात.
जागेवर जाताय, शूटिंग करताय, त्याचं चित्रण करताय. माणसं मेली आहेत, त्या राखेवर तुम्ही पाय ठेवून चित्रण करता. या देशाचं दुर्दैव आहे की इतक्या अशा प्रकारचं एक उत्सवी राजाचं सरकार या देशामध्ये आहे.
होऊ शकते किंवा
तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे, तीस सेकंदामध्ये ड्रीमलायनर कोसळत आहे, ज्यात दोनशे बेचाळीस प्रवासी आहेत. तीस सेकंदामध्ये विमान कोसळत आहे, याचा अर्थ ते विमान उड्डाणासाठी तंत्रज्ञानी त्याला ओके केलेलं आहे, त्याशिवाय विमान उडणार नाही लंडनला जाण्यासाठी. तरीही तीस सेकंदामध्ये विमानाची दोन्ही इंजिन्स बंद पडतात. मग गडबड काय? त्याची चौकशी केली जाईल, चौकशीतून जे निष्पन्न होईल ते भविष्यात येईल. पण आता दोनशे बेचाळीस आणि डॉक्टर्स आणि मेडिकलचे विद्यार्थी यांच्या मृत्यूची जबाबदारी कोण घेणार? हा एक अपघात होता असं अमित शाह म्हणतात आणि अपघात टाळता येत नाहीत असं जे सांगितलं जातं, तुम्हाला अपघात टाळता येत नाही आणि पहलगावचा हल्ला सुद्धा टाळता येत नाही, मग तुम्ही सत्तेवरती कशा करता? आम्ही तुमच्या देशात सुरक्षित नाही, रेल्वे प्रवासी सुरक्षित नाहीत, हवाई प्रवास करणारे लोक सुरक्षित नाहीत, पर्यटक सुरक्षित नाहीत, मणिपूरची जनता सुरक्षित नाही, मग तुमच्या जनता राज्यात सुरक्षित कोण आहे? याचं उत्तर अमित शहानी द्यायला हवं. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते विजय रुपानी जे गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते, खासदार होते, त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. बदरुद्दीन नावाचे एक मुसलमान स्कॉलर्स आहेत, इस्लामिक स्कॉलर्स, ते कुटुंबासह त्यात मरण पावले आहेत, प्रोग्रेसिव्ह विचारांचे बदरुद्दीन हसलामी, ती आणि त्यांचं कुटुंब त्यात मरण पावलेलं आहे. कोणीतरी जबाबदारी घ्यावी लागेल ना, प्रधानमंत्र्यांनी घ्यावी, नागरी उड्डाण मंत्रालयानं घ्यावी, कोणी घ्या, कोणीतरी घ्यावी लागेल जबाबदारी. रेल्वे मंत्री जबाबदारी घ्यायला तयार नाहीत अपघातांची, देशांतर्गत हल्ल्यांची जबाबदारी अमित शाह घ्यायला तयार नाही. ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पनी हस्तक्षेप करून थांबवलं, त्याची जबाबदारी प्रधानमंत्री घ्यायला तयार नाहीत, मग राज्य कसलं करताय? तुमच्यावर कोणती जबाबदारी नाही आणि तुम्ही मौज करताय सत्तेची. इथे देवेंद्र फडणवीस आणि तिकडे मोदी. जनता तुम्हाला सरेंडर आहे, बिचारी मरते आहे.
उड्डयन मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाणार.
बघा मी मी बघा जे मृत झाले त्यांच्या कुटुंबियांनी ही मागणी करायला पाहिजे खरं म्हणजे सरकारकडे. हे बळी आहेत ना, हा सुद्धा सदोष मनुष्यवधच आहे.
तीस सेकंदामध्ये विमान कोसळतं याचा अर्थ घ्या, समजून घ्या, तीस सेकंदामध्ये, आणि ते सुद्धा ड्रीम लायनर लंडनला जाणार. ती आपण पाहतोय, तुम्ही चित्र पाहिलंय, विमान उडतंय आणि खाली कोसळतंय. मग टेक्निकल एक्सपर्ट जे असतात विमानतळावरचे, एटीसीचे लोक जे असतात, त्यांनी ते विमान जर उड्डाणासाठी योग्य ठरवलेलं आहे, मग विमान कोसळलं कसं?
घटनास्थळाची पाहणी आणि
ते फोटो वगैरे आलेले आहेत, आम्ही पाहिलं ते फोटो व्हिडिओ वगैरे नेहमीप्रमाणे आलेले आहेत.
सगळ्या नातेवाईकांशी संवाद, हॉस्पिटलला जाऊन वगैरे सुरुवात आहे.
होय आहे, ठीक आहे.
अमित शहा घटनास्थळी आहेत. पंतप्रधान त्यांची संवेदना व्यक्त करता आहेत.
बघा, संवेदना व्यक्त करणं आणि जबाबदारी घेण्यात फरक आहे. संवेदना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी काल सगळ्यात आधी व्यक्त केलेली. आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस होता, त्यांनी वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द केला. मन, हृदय, संवेदना आम्हाला सुद्धा आहेत ना, म्हणून तर आम्ही हे सगळं करतो आहोत. आणि आमचंही हृदय जळत आहे ना. दोनशे एक्केचाळीस अधिक डॉक्टर्स आणि वैद्यकीय विद्यार्थी यांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र हळहळतो आहे. महाराष्ट्र का अख्खा देश हळहळतो आहे. ते गुजरातला झालं म्हणून आम्ही आम्हाला दुःख नाही असं नाही. गुजरात आमचंच आहे, आमचेच बांधव आहेत ते. विजय रुपानी आणि आमचे व्यक्तिगत संबंध फार उत्तम होते. दिल्लीमध्ये ते माझ्या शेजारी राहायचे. त्यांच्या पत्नी कोकणातल्याच आहेत. आम्ही म्हणजे फार चांगले संबंध होते त्यांचे आणि माझे, विजयभाईंचे. फार सज्जन माणूस होता. आम्हाला दुःख आहे ना. हे जे बदरुद्दीन आणि त्यांचं कुटुंबीय वारलं, मी त्यांना ओळखत होतो. इस्लामिक स्कॉलर्स आहेत, फार मोठ्या मोठं काम केलं आहे त्यांनी मुसलमानांच्या जीवनात सुधारणा आणण्यासाठी. असे अनेक लोक आहेत. हे जे कॅप्टन सबरवाल आहेत ते आमच्या पवईचे आहेत. कॅप्टन सबरवाल पवईचे आहेत. त्यातले जे बरेचशा मुली आहेत क्रू मेंबर्स, त्या महाराष्ट्रातल्या आहेत, बदलापूरच्या आहेत, उरणच्या आहेत, पंढरपूरचे कुटुंब आहे. आम्हाला दुःख आहे ना, दुःख आहे म्हणून तर मी बोलतोय ना पक्षाच्या वतीनं. अहो, सत्तावन्न ब्रिटनचे प्रवासी आहेत, सात पोर्तुगीज प्रवासी आहेत आणि एक कॅनडाचा प्रवासी आहे. त्याच्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये हाहाकार आहे. भारतातून हवाई प्रवास करण्यासंदर्भात जर जगानं काही निर्णय घेतला तर ती भारताची नाचक्की होईल. भारतामधला हवाई प्रवास सुरक्षित नाही ही जर भावना जगभरात पसरली तर याच्यामध्ये देशाची नाचक्की आहे. एकेकाळी एअर इंडिया महाराजा होता, त्याला महाराजाची प्रतिष्ठा होती, लक्षात घ्या. म्हणून आमचं एक या भारतीय नागरिक म्हणून आमचं हृदय जळतं.